ब्रेडेड कालवडी चॉईस केलेला आहे. WWS, ABS यासारख्या गाई आम्हाला भेटल्या.
आणि जे आपण म्हणतो ना का ब्रीड, जे अस्सल ब्रीड म्हणते ना, जे
गाईची उंची बघा तुम्ही, गाय फक्त 2च दात आहे. कमीत कमी या गाईला असून 15 ते 20 दिवस बाकी आहे. या गाईची क्वालिटी बघा, तिची चमडा बघा कसा आहे, त्यावरून तुम्हाला गाईची क्वालिटी कळत. या गाईची डोळे, शरीराची उंची ठेवून, माझी उंची 5 फूट 8 इंच आहे. या गाईची तुम्ही उंची बघू शकता. 2 दाताच्या प्रमाणे तिची शरीराची ठेवण, तोंड, ती स्वतः खुद्द वर्ल्डवाईडची आहे आणि तिला ब्रुटने आता भरलेलं आहे. तुम्ही ती
मैं विनोद कुमार गुप्ता, गुप्ता डेयरी फार्म करनाल हरियाणा से बोल रहा हूँ। मेरे पास येवला नासिक से किसान भाई आए हैं महाराष्ट्र से। इन्होंने मेरे से 16 हीपर लिए हैं जो सभी फर्स्ट टाइम के हैं। सभी एनिमल इन्होंने अपनी मर्जी से पसंद करके लिए हैं। बाकी किसान भाई अपना अनुभव शेयर करेंगे। राहुल भाई प्लीज़ अपना अनुभव शेयर करिए, आपको हमारे यहाँ आने से कैसा लगा, हमारा एनिमल कैसा लगा, हमारा बिहेव कैसा लगा।
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी राहुल नामदेव सोनवणे, मुक्काम पोस्ट धामणगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक. आम्ही करनाल गुप्ता डेअरी फार्म, विनोद गुप्ता हे आमच्या खूप जुने मित्र म्हणले तरी चालतील. खूप 2-3 वर्षांपासून आम्ही यांच्याकडे गाय घेण्याचा आम्हाला एक्सपिरियन्स आला. आम्ही त्यांचा एक्सपिरियन्स खूप चांगला आहे. आमच्या जे ब्रिडेड अन्न आहे त्या टाईपमध्ये डेन्मार्क, WWS, ABS यासारख्या गायी आम्हाला भेटल्या. एखादी गाय आम्हाला पसंत नाही पडली तर त्यांनी आम्हाला भरपूर ठिकाणी फिरवलं. त्यांची कुठल्याही प्रकारची जबरदस्ती नाही आम्हाला. आम्ही आमच्या स्वतःच्या हिमतीने आणि आम्हाला जशा पाहिजे तशा आम्ही ब्रेडेड कालवडी चॉईस केलेला आहे.
राहुल भाई एक बात और बताइए, जो भी आपने बछड़ी आपने खरीदा, सबका रिकॉर्ड देखा, मदर का सब एकदम प्रॉपर आपको रिकॉर्ड मिला ना सभी बछड़ियों का?
सब जिस जिस फार्म से लिया है उस फार्म वालों ने हमको PDF दिखाई, उनका मदर रिकॉर्ड, कौन सा बुल लगा है उसको आगे, ये सब बता दिया. बहुत अच्छा काम हुआ है.
एक बार किसान भाई से भी बात करिए, लो एक बार अपना नाम बताइए और
मी सचिन बबन जगताप, धामणगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक. मी दोन गाई घेतलेल्या आहे. पहिला कारवडी घेतल्या दोन्ही पण. एक 8 महिन्याची आणि एक 7 महिन्याची गाभण आहे.
तो आपको हमारे इधर का कैसा व्यवस्था लगा, हमारा डीलिंग कैसा लगा, एक बार आप बताइए, एक बार खुल के बताइए किसान भाइयों को।
तुमचं एकदम म्हणजे एकदम चांगलं सहयोग मिळाला आम्हाला, एकदम चांगलं घेऊन फिरले भरपूर.
ठीक, एक बार इनसे भी बात कराइए।
मेरा नाम दीपक रघुनाथ जेजुरकर.
हम करनाल में गुप्ता डेयरी फार्म पे गाय लेने आए थे. हमने चार बछड़ी खरीद ली है. सब प्रेगनेंट है, कोई 6 महीने, कोई 8 महीने. हमको चाहिए वही मिला सब. उसने हमको कोई दम दाटी नहीं की, कुछ नहीं किया, कुछ नहीं किया हमको.
तो मतलब सभी पशु से संतुष्ट हो कम्प्लीटली?
एक नंबर संतुष्ट.
<coughs> माझं नाव अमोल अरुण सोनवणे, राहणार मुक्काम पोस्ट धामणगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक. आम्ही इथं कर्नालमध्ये गुप्ता डेअरी फार्मवर आलो आणि आम्हाला इतका मोठा प्रतिसाद भेटला. जे ब्रीड म्हणतो आपण ABS Denmark world wide, म्हणजे अशा क्वालिटीच्या आम्हाला कालवडी इडं भेटलेले आहे. आमच्या हिशोबाने आम्हाला जी आवडली, जी ब्रीडची आवडली तीच आम्ही गाई घेतल्या आणि त्यांच्यामध्ये आम्ही म्हणजे एकदम मनापासून धन्यवाद करतो.
नाव लानू रामनाथ दळे, राहणार धामणगाव. मी दोन गाई घेतलेल्या आहे. एक पहिलं कारवडी दोन दात, ती 8 महिन्याची प्रेग्नेंट आहे आणि दुसरी जणून गेली, तर तिला जणून 8 दिवस होईल. येणी मला म्हणजे जागेवर आम्ही दोन्ही टाईम दुहून घेतली. तिचं 22 लिटर दूध आहे. त्याच्यामुळं ज्यांना उत्सुकता असेल हरियाणामध्ये गाई घ्यायला यायचं तर त्यांनी फक्त गुप्ता डेअरी फार्मकडे या. त्याच्यात काय म्हणजे माणसं चांगली म्हणून आम्ही सांगू राहिलो महाराष्ट्रातल्या माणसाला.
सर्व शेतकरी बांधवांना तुम्ही बघू शकता, गुप्ता डेअरी फार्म कर्नाल यांचं वैशिष्ट्य काय तुम्ही बघू शकता. ही जी कालवड दिसते वर्ल्ड वाईडने आता तिला, ती स्वतः खुद्द वर्ल्ड वाईडची आहे आणि तिला ब्रूटने आता भरलेलं आहे. तुम्ही तिची कान, डोळे, हाईट, लेंथ, अडर क्वालिटी, ती आता 6 महिन्याची प्रेग्नेंट आहे, त्यानुसार तुम्ही तिला ॲडजस्ट करू शकता. जे नवीन शेतकरी आहेत त्यांनी पण बघा. ही पण तुम्ही बघा, एकदम दो दात आहे. दोन दाताच्या प्रमाणे तिची शरीराची ठेवण, तोंड, डोळे. आणि आपण जो म्हणतो प्युअर HF, pure HF म्हणजे काय, गाईच्या प्रत्येक अंगावर गुलाबी मतलब पिंक कलर, पिंक कलरचा जो झलक आहे ती प्युरिटीमध्ये दिसते. आणि गायींच्या डोळ्यांचा जो डार्क कलर असतो त्या डार्क डार्क कलरवर तुम्ही लक्ष द्या, त्यावरून तुम्हाला गाईचं नाक, कान वगैरे त्यावरून सगळं तुम्हाला कळू शकते. त्यानंतर ही गाय बघा तुम्ही, या गायचे डोळे, शरीराची उंची, ठेवण, माझी उंची 5 फूट 8 इंच आहे. या गायची तुम्ही उंची बघू शकता, तिचे डोळे. माझ्याकडे स्वतः आता घरी सुद्धा या प्रकारची गाय आहे. त्या गायची मी युट्यूबवर जसं बघतो आणि दुसऱ्या देशातल्या गायींशी कंपॅरिझन करून बघतो. दुसऱ्या देशातल्या गायींची जी ही गाय आहे ती ऑस्ट्रेलियन फिजन, ऑस्ट्रेलियन फिजनमध्ये ही गाय माझ्या मते तरी वाटते, म्हणून मी गायला चॉईस केलेला आहे. त्यानंतर ही बघा, ही जी गाय दिसते तुम्हाला, या गायीची उंची पण बघा तुम्ही, तोंडाचा कलर, डोळ्यांचा डार्क कलर आणि अजून तिला कमी कमी 1 महिना बाकी आणि तिच्या अडर क्वालिटी तुम्ही बघा, एकदम कॉम्पॅक्ट. गाईच्या साईजनुसार अडर क्वालिटी एकदम कमी दिसेल पण कॉम्पॅक्ट. याचा अर्थ असं नाही गाय दूध कमी देईल. तुम्ही बघू शकता.
तर गायची क्वालिटी बघा. त्यानंतर ही बेल्टवाली ही गाय दोनच दात आहे फक्त आणि तिची लांबी आणि रुंदी ती बघू शकता. एकदम स्किन पातळ, तिचा चमडा बघा कसा आहे, त्यावरून तुम्हाला गायची क्वालिटी कळत. त्यानंतर ही गाय आता कमीत कमी या गायला असून 15 ते 20 दिवस बाकी आहे. या गायची क्वालिटी बघा, तिला शिंगे जरी असले, शिंग जरी असले तरी गायची लंबाई बघा तुम्ही. आणि ब्रिडेड म्हणतात ते याला, एकदम स्किन पातळ असते तिची, त्यावरून तुम्ही गाईचा अंदाज लावू शकता. ही बछडी आम्ही एकदम फार्मवरून घेतलेली आहे. गाईची उंची बघा तुम्ही, गाय फक्त दोनच दात आहे. त्यावरून गाईचं बॉडी वेट आणि त्या गाईची भरण्याची जी क्षमता असते, गाय आपण कधी स्टार्ट, गाईचं आपण मिनिमम जी तिला भरण्याची वेळ असते तिला 300 किलो वजन पाहिजे कमीत कमी. त्यावरून अंदाज करू शकतो या गाईचं ब्रीड आणि किती टॉपमध्ये आहे ती.